पलूस नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5मध्ये प्रचाराची धग अधिकाधिक वाढताना दिसत आहे. राष्ट्रवादी शिवसेना युतीच्या उमेदवारांच्या प्रचाराला मिळणारा जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि घराघरातील गाठीभेटीतून निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापले आहे. प्रभाग 5मध्ये नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जोशना काकी सुगडे यांच्या प्रचाराला महिलांसह सर्वसामान्य मतदारांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. विकासाचे आश्वासन, घराघरातील संवाद आणि शांत संयमी शैलीत मतदारांशी सुरू असलेला त्यांचा संपर्क हा चर्चेचा विषय ठरत आहे. स्नेहल प्रशांत लेंगरे, धनुष्यबाण, शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार या युवा मतदारांमध्ये विशेष लोकप्रिय ठरत आहेत. धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन त्या प्रभागात फिरत असून छोटेखानी सभा, युवांसोबत संवाद आणि महिलांची थेट चर्चा यामुळे त्यांच्या प्रचाराला चांगलाच वेग मिळाला आहे. राष्ट्रवादीचे राजेंद्र परशुराम वडर घड्याळ चिन्हासह ठोस विकासाचे मुद्दे पुढे करत प्रचार करत आहेत. स्थानिक प्रश्नावर त्यांनी मांडलेले उपाय, प्रभागातील अडचणींवर थेट चर्चा आणि कुटुंबवत्सल्य शैलीतील संवाद यामुळे त्यांनाही मतदारांचा चांगलाच प्रतिसाद मिळत आहे.
नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र. पलूस नगरपरिषद 2025 इलेक्शनसाठी राष्ट्रवादी शिवसेना ही पलूसच्या विकासासाठी महायुती म्हणून एकत्र आली आहे. तरी मी प्रशांत बजरंग लेंगरे, शिवसेना तालुका प्रमुख, तसेच माझी पत्नी सौ स्नेहल प्रशांत लेंगरे हे ह्या पाचमधनं उमेदवार आहेत महिला, यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. तसेच जोशना काकी सुगडे आपल्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. तसेच नगरसेवकसाठी राजेंद्र परशुराम वडर, त्यांचं चिन्ह आहे घड्याळ. आम्ही आता वार्डामध्ये फिरत आहे, लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. लोकांच्या बेसिक गरजा आहेत की रस्ते, गटारी, लाईट, कचरा गाडी वेळच्या वेळी येत नाही, ह्यासाठी आमची उमेदवारी. इथल्या लोकांच्या अडीअडचणी, इथल्या लोकांची गैरसोय होत्या, ह्यांच्या सगळ्या सोयी पूर्ण झाल्या पाहिजेत, ह्यासाठी आमची उमेदवारी. काही लोकांचं म्हणणं आहे की सत्ताधारी इथनं निवडून आल्यापासून आम्हाला तोंड पण दाखवलं नाही, असा लोकांचा खूप रोष आहे आणि वार्ड पूर्ण दुर्लभ झालेला आहे. तर हा वार्ड आपल्याला सशक्त म्हणजे मजबूत करायचा असेल तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अजितदादाकडे राज्याच्या चाव्या आहेत त्या, म्हणजे अर्थ खातं त्यांच्याकडे आहे, नगरविकास खातं शिंदे साहेबांच्याकडे आहे. येणाऱ्या काळात आम्ही ताकदीनं ताकदीनं प्रभाग 5चा विकास करू आणि वार्डाचा विकास करू व शहराचा पण विकास करू. तसंच आम्हासनी एकदा जनतेनं निलेश भैयाच्या माध्यमातून व स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांचंही काम तुम्ही बघितलेलं आहे, कोरोनामध्ये त्यांनीही खूप काम केलं आहे. निलेश भैया तर बापूंच्या पावलापाऊल टाकत आहे, त्यामुळे लोकांनी एकदा एक युवा नेतृत्व म्हणून निलेश भैयाच्या माध्यमातून संधी द्यावी. व मी प्रशांत लेंगरे, माझंही खूप काम आहे पोलीसमध्ये. आम्ही इथं प्रभाग एकमध्ये 50 लाखाची कामं आली, रस्ते असू दे, गटर असू दे, असे लोकांचे जे प्रलंबित विषय होते ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मी सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि आमची सत्ता तुम्ही इथं आणू दे आणि प्रभाग 5मध्ये धनुष्यबाण तुम्ही एकदा आत घेऊन चला. येणाऱ्या काळात आपण शिंदे साहेबांच्याकडून भरपूर हा विकास निधी आणू व प्रभाग 5चा पूर्ण कायापालट करू, हे या ठिकाणी मी तुम्हाला शब्द देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.